देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शक तत्वावर काम करत आहेत. संपूर्ण देशात सामाजिक न्याय, सामाजिक समता, समाजाचा सर्वांगीण विकास या दृष्टीनं केंद्र आणि राज्य शासन प्रयत्नशील आहे. सामाजिक न्यायाचे पर्व निर्माण होण्यासाठी त्या दृष्टीनं काम करण्यासाठी हे शासन कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कल्याण इथं केलं. डॉ. बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्र स्मारक समिती, महाराष्ट्र शासन, कल्याण-डोंबिवली महानगरपालिका आणि खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नातून उभारलेल्या भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण दूरदृश्य प्रणालीद्वारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झालं. त्यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्री शिंदे पुढे म्हणाले की, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचं आपल्यावर खूप उपकार आहेत. त्यांच्यासमोर सदैव नतमस्तक राहावं असं हे व्यक्तिमत्व आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक न्यायाच्या क्षेत्रात उभे केलेले काम संपूर्ण जगाला मार्गदर्शक ठरले आहे. जगातील सर्वोत्तम संविधान त्यांनी जगाला दिले आहे. कल्याण पूर्व येथील निर्माण केलेल्या या स्मारकाच्या माध्यमातून डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा संपूर्ण जीवनपट विविध प्रकारे उलगडून दाखवला जाणार आहे. डॉ. बाबासाहेबांच्या शिकवणीनुसार सामाजिक क्रांतीचा वसा घेऊन हे शासन काम करत आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुता, शिक्षण, आर्थिक विचार स्वातंत्र्य ही बाबासाहेबांनी दिलेली शिकवण हाच या सरकारच्या राज्यकारभाराचा पाया आहे. या संविधानामुळेच सर्वसामान्य व्यक्ती खासदार, आमदार, मुख्यमंत्री बनू शकतो. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे कर्तृत्व हे अशा स्मारकांमध्ये निश्चित मावणारे नाही, परंतु त्यांचा जीवनपट अशा स्मारकांमधून लोकांसमोर आणल्यानंतर हे स्मारक सर्वांसाठी ऊर्जेचा स्रोत ठरणार आहे. सरकारच्या माध्यमातून या स्मारकाच्या पुढील निर्मितीसाठी देखील निधी कमी पडू दिला जाणार नाही, असंही ते शेवटी म्हणाले. याप्रसंगी ते आपले मनोगत व्यक्त करताना केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले म्हणाले की, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक परिवर्तनाचा विचार मांडला. हा विचार घेऊनच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांचे सहकारी तसंच महाराष्ट्र सरकार आपलं काम करत आहे. म्हणूनच डॉ. बाबासाहेबांनी दिलेला सर्वधर्म समभावाचा विचार घेऊन आपला भारत देश सर्वांगीण विकासाच्या दिशेनं पुढे वाटचाल करत असल्याचं दिसून येत आहे. खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांनी या स्मारकाच्या निर्मितीविषयीचे विचार व्यक्त करताना सांगितलं की, हे स्मारक सर्वांच्या सामूहिक प्रयत्नांचे यश आहे. हे स्मारक केवळ इमारत म्हणून नाही, तर पुढच्या पिढीला मार्गदर्शक ठरणारे दिशादर्शक ज्ञानकेंद्र असेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.